नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये जे काही बोंडाचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला कोणकोणते घटक त्या ठिकाणी वापरणे आवश्यक आहे, कोणकोणती उपाययोजना करणे गरजेचे आहे, जेणेकरून कापूस या पिकापासून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकणार आहे, याचीच माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापूस या पिकापासून चांगल्या प्रकारे उत्पादन जर घ्यायचे असेल तर सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे बोंडाचे वजन आणि आकार. जर आपल्या बोंडाचे वजन आणि आकार जर वाढले असेल तरच आपण कापूस या पिकापासून हमखास उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. तर आता आपल्या कापूस पिकामध्ये बोंडाचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला कोणकोणती उपाययोजना करणे आवश्यक आहे? तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये आपण जे काही खत व्यवस्थापनाचे काम करत असतो तर त्या खत व्यवस्थापनामध्ये सल्फरचा वापर करणे महत्त्वाचे आहे. म्हणजे जे काही आपण आपल्या पिकाला खत हे देत असतो तर त्या खतामध्ये आपल्याला सल्फरचा वापर करणे आवश्यक आहे. तर आता या सल्फरमुळे नेमकं होते काय? तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये बोंडाचे मध्ये जे सरकी आहे तर त्या सरकीचे वजन वाढवण्याचे काम हे सल्फर करत असते. त्याच्यामध्ये जे काही तेलाचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळते, तर अधिकाधिक तेलाचे प्रमाण तयार करण्यासाठी आपण सल्फरचा वापर त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जे काही कापूस पिकामध्ये फवारण्याचे नियोजन करत असतो तर त्या फवारण्याच्या नियोजनामध्ये आपल्याला जास्तीत जास्त स्फुरद आणि पलाश हे दोन अन्नद्रव्य असलेले विद्राव्य खत त्या ठिकाणी फवारणी करणे महत्त्वाचे आहे. तर आता हे दोन जास्तीत जास्त अन्नद्रव्य असलेले विद्राव्य खत म्हणजे 0050 किंवा 13-00-45. शेतकरी मित्रांनो, या दोनपैकी कोणत्याही एका विद्राव्य खताचा आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी दरम्यान वापरणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, 13-00-45 या विद्राव्य खताचा जर आपण वापर केला तर आपल्याला 80 ते 100 ग्रॅम 15 लिटरचा आपला जो काही पंप आहे तर त्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण 0050 या विद्राव्य खताचा जर वापर करत असाल तर 80 ते 100 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये व्यवस्थापन केले तर नक्कीच जे काही बोंडाचे वजन आणि आकार त्या ठिकाणी आपल्याला वाढवण्यासाठी मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि अशा शेतीविषयक नवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.